श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला चौसष्ट योगिनीची पूजा, ही पूजा कशी करायची आहे आणि ही पूजा आपल्या मुलांसाठी किती महत्त्वाची आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत. तर बघा की आता श्रावण महिना म्हणजे संपतच आलेला आहे. आपण ह्या श्रावण महिन्यामध्ये खूप सारे व्रत, वैकल्य, पूजा केल्या, भगवान शंकर यांची खूप उपासना केली. आता म्हणजे हा जो महिनाभराचा कालावधी होता तर तो अगदी भक्तिमय होता. आता श्रावण महिन्याची आपण ज्याला म्हणतो ना की श्रावण महिन्याचा शेवट म्हणजे काय की पिठोरी अमावस्या आणि दर्श अमावस्या, म्हणजे पिठोरी अमावस्या यालाच आपण दर्श अमावस्या म्हणतो. तर ह्या दिवसा ह्या दिवशीपर्यंत श्रावण महिना हा असतो. तर आता आपल्याला पिठोरी अमावस्याला आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आपली मुलं हुशार व्हावेत असं प्रत्येक आईला वाटत असतं. तर याच्यासाठी आपल्याला चौसष्ट योगिनीची पूजा करायची आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं चौसष्ट योगिनी म्हणजे काय, तर असं म्हणतात की माता म्हणजे चौसष्ट योगिनी ह्या माता पार्वतीच्या सख्या आहेत आणि ह्या चौसष्ट कलागुणां कलागुणांनी युक्त आहेत. म्हणजे आपण जर यांची सेवा केली तर कोणतीही सिद्धी आपण प्राप्त करून घेऊ शकतो, म्हणजे असं म्हटलं जातं. तर मग आता आपल्याला याची पूजा कशी करायची आहे, तर बघा की अमावस्या, पिठोरी अमावस्या ही शुक्रवारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होते आणि ही अमावस्या शनिवारी अकरा वाजून तीस मिनिटांनी संपते. तर आता ही जी पूजा आहे तर तुम्ही शुक्रवारी केली तरी देखील चालेल, म्हणजे अमावस्या सुरू झाल्यानंतर आपल्याला ही शक्यतो पूजा करायची आहे, किंवा मग तुम्ही शनिवारी पण अमावस्या संपण्याच्या आत केली तरी देखील चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, चौसष्ट योगिनीची प्रतिमा जी आहे ना तर ती बाजारामध्ये मिळते, तर ती आणायची आहे. आता जर तुम्हाला ती प्रतिमा मिळाली नाही तर तर आपल्याला घरीच चौसष्ट योगिनी ह्या बनवायच्या आहेत. तर त्या कशा, तर हे बघा आपल्याला अशी त्यांची प्रतिमा काढायची आहे. हे बघा, म्हणजे एक कोरा एक कोरा कागद घ्यायचा आहे, त्या कागदावर आपल्याला म्हणजे ह्या अशा अशा प्रकारे आपल्याला चौसष्ट ह्या प्रतिमा काढायच्या आहेत, म्हणजे चौसष्ट चित्र काढायचे आहे. ही झाली एक योगिनी, तर अशा आपल्याला चौसष्ट योगिनी काढायच्या आहे. आणि हा जो जो कोरा पेपर आहे, म्हणजे जो ज्या पेपरवर आपण ह्या योगिनी काढलेल्या आहेत तर तो पेपर आपल्याला भिंतीला चिटकवायचा आहे. आता त्याला आपल्याला दुर्वांचा दुर्वांचा हार घालायचा आहे, तुम्ही फुलांचा हार घाला. त्या प्रत्येक योगिनीची आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करायची आहे, त्यांना फूल अर्पण करायचं आहे. आणि त्यांना दूध साखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा दाखवायचा आहे आणि आपल्याला त्यांना ओवाळायचं आहे. आता त्यांना ओवाळून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुलांना देखील त्याच वेळेला ओवाळायचं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की त्यांच्याकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे की म्हणजे तुमच्यासारखे जसे आमचे मुलं देखील सर्व गुण संपन्न व्हावे, अगदी सगळ्या कलागुणांनी परिपूर्ण असावे. म्हणजे आणि कसं असतं बघा की आजच्या जमान्यामध्ये म्हणजे जे काही म्हणजे आपले जे मुलं असतात ना, तर प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं की सर्व गुण संपन्न मुलं असावीत. म्हणजे आपण म्हणतो ना की फक्त अभ्यासातच हुशार नाही, अभ्यासातच हुशार पाहिजे असं नसतं. प्रत्येक म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की ते क्रीडामध्ये पण हुशार असायला हवे, वक्तृत्वही चांगलं असायला हवं, अभ्यासातही हुशार हवेत. म्हणजे असं आपल्याला वाटत असतं की आपलं मुलं हे सर्व गुण संपन्न असावे. तर अशा प्रकारे आपण त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे की म्हणजे आमचे मुलं पण सर्व गुण संपन्न असू द्या की हुशार होऊ द्या. आपण त्याच्यानंतर आपण आपल्या मुलांचं देखील औक्षण करायचं आहे. म्हणजे त्याच ताटाने आपल्याला आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. मुलगी असो अथवा मुलगा असो तर त्यांचं आपल्याला त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. तर आता हे झाल्यानंतर आता ही झाली पूजा. तर आता पूजा झाल्यानंतर तर त्या पेपरचं आपल्याला काय करायचं आहे, शक्यतो तो जो पेपर आहे तर तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचा असतो. पण आता वाहतं पाणी जर तुमच्याकडे नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, आता जर वाहतं पाणी समजा उपलब्ध नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरासमोर जर एखादं झाड असेल किंवा आपली मोठी कुंडी असेल तर त्या त्या कागदाची आपल्याला घडी घालायची आहे. तर तो कुंडीमध्ये आपल्याला पुरून द्यायचा आहे किंवा एखाद्या झाडाखाली आपल्याला तो कागद पुरून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण म्हणजे ह्या कागदाचं आपण विसर्जन हे करायचं. अशा प्रकारे आपल्याला ही चौसष्ट योगिनीची पूजा ही करायची आहे. तर झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.